पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी आणि इतर तत्सम परीक्षांच्या साठी उपयुक्त असे प्रश्न आपल्याकडे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, त्रिधारा क्षेत्र कोणत्या तीन नद्यांचा संगम? तर मित्रांनो, त्रिधारा क्षेत्र हे इडा, पिंगळा आणि कृष्णा ह्या तीन नद्यांचा संगम आहे. लक्षात घ्या, इडा, पिंगळा आणि कृष्णा या तीन नद्यांचा संगम म्हणजेच त्रिधारा क्षेत्र आहे. मित्रांनो, प्रश्न दुसरा आहे, बी रघुनाथ या लेखकाचे पूर्ण नाव काय आहे? मित्रांनो, याचा आन्सर आहे भगवान रघुनाथ कुलकर्णी. भगवान रघुनाथ कुलकर्णी म्हणजेच बी रघुनाथ. बी रघुनाथ या लेखकाचं पूर्ण नाव काय आहे? भगवान रघुनाथ कुलकर्णी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कनिष्ठ अधिकारी कोण आहेत? तर मित्रांनो, ए एस आय हे खालीलपैकी कनिष्ठ अधिकारी आहेत. यामध्ये A S I, P S I, A P I आणि पी I आहे. तर ए एस आय हे कनिष्ठ अधिकाऱ्याची पोस्ट आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस स्टेशन नाही? तर मित्रांनो, यामध्ये ऑप्शन्स आहेत बामणी, पिंपळदरी, राणी सावरगाव आणि दैठणा. तर लक्षात घ्या मित्रांनो, यामध्ये राणी सावरगाव या ठिकाणी पोलीस स्टेशन हे परभणी जिल्ह्यातील ठिकाणी, लक्षात ठेवा, राणी सावरगाव येथे पोलीस स्टेशन नाही. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या शहरात आहे? तर मित्रांनो, येथे आहे पुणे. महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कुठे आहे? तर पुणे ठिकाणी, लक्षात ठेवा. I B Maharashtra intelligence academy ही पुणे ठिक पुणे या शहरामध्ये आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, राज्य गुन्हे अन्वेषण विभागास काय म्हणून संबोधले जाते? मित्रांनो, त्याला सीआयडी म्हणतात, म्हणजेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट. हे राज्य गुन्हे अन्वेषण विभागास काय म्हणतो आपण? तर त्याला म्हणतो आपण सीआयडी, लक्षात ठेवा. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, उपविभागीय पोलीस अधिकारी हे कोणत्या दर्जाचे अधिकारी असतात? तर मित्रांनो, उपविभागीय पोलीस अधिकारी हे पोलीस उपअधीक्षक म्हणजेच डीवायएसपी या दर्जाचे अधिकारी असतात. लक्षात ठेवा, पोलीस उपविभागीय अधिकारी असतात. उपविभागीय पोलीस अधिकारी हे पोलीस उपअधीक्षक या दर्जाचे अधिकारी आहेत. भारतीय पोलीस सेवेचे जनक कोणाला मानले जाते? तर भारतीय पोलीस सेवेचे जनक मित्रांनो लक्षात ठेवा, सरदार पटेल. सरदार पटेलांना भारतीय सेवेचे जनक आपण म्हणतो. हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चितच येऊ शकतो. भारतीय पोलीस, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करता किंवा पोलीस भरतीचा पेपर तुम्ही देत असाल तर भारतीय पोलीस सेवेचे जनक आपण सरदार पटेल यांना म्हणतो. पुढील प्रश्न आहे, कोणता प्रकल्प मराठवाड्यातील पहिला जलसिंचन आणि जलविद्युत प्रकल्प होय? म्हणजेच मित्रांनो, असा प्रकल्प की ज्यामधून जलसिंचन म्हणजेच ज्या पाण्याचा वापर शेतीसाठी जलसिंचनासाठी केला जातो, सिंचनासाठी केला जातो आणि विद्युत निर्मितीसाठी केला जातो, जलविद्युत निर्मितीसाठी केला जातो, असा पहिला प्रकल्प आहे मित्रांनो पूर्णा. लक्षात ठेवा, पूर्णा असा प्रकल्प आहे जो प्रकल्प जलसिंचन आणि जलविद्युत प्रकल्प म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे सुरू झाले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता. भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे सुरू झाले किंवा कोठे झाले? लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.